नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे घेवड्याच्या शेंगांची भाजी गावरान पद्धतीने आणि चटपटीत. घेवडा बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर मी इथे पाव किलो एवढा घेवडा घेतला. घेवडा निवडून घेतला, शिरा काढून घेतल्या आणि छोट्या आकारात असा तोडून घेतला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यापेक्षा अजून लहान आकारात तोडून घ्या. तर घेवडा धुवून घेतला आणि पाणी निथळायला ठेवले. त्यासाठी साहित्य घेतले आठ ते नऊ हिरव्या मिरच्या, वीस ते पंचवीस लसण पाकळ्या, लसण पाकळ्या थोड्याशा जास्त घ्यायच्या, पाव इंच एवढा अद्रकचा तुकडा आणि ओल्या नारळाच्या एक वाटीचा चौथा भाग एवढा तुकडा घेतला. त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे, एक टमाटा लहान आकाराचा आणि मुठभर कोथिंबीर. फोडणीसाठी घेतले अर्धा चमचा एवढे मोहरी, अर्धा चमचा एवढे जिरे, पाव टेबलस्पून हळद आणि चवीनुसार मीठ. आता एका मिक्सरच्या भांड्यात मिरची टाकून घेतली. त्यानंतर टाकले अद्रकचे तुकडे, शेंगदाणे आणि सोबतच टाकूया लसण पाकळ्या आणि त्याचबरोबर ओले नारळ. तर ओल्या नारळाचे मी इथे असे स्लाइस करून घेतले, किसून न घेता मी असे चाकूच्या मदतीने उभी पातळसर अशी स्लाइस करून घेतली. आता नारळ टाकल्यानंतर टाकूया थोडंसं मीठ आणि त्यानंतर टाकूया कोथिंबीर. तर आपल्याला हे वाटण कोरडंच तयार करून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर नाही करायचा अजून. तर आता झाकण बंद करूया आणि हे वाटण तयार करून घेऊया. तर मी इथे कोरडंच वाटण तयार केलं आहे. गॅसवर आता कढाई ठेवली, यामध्ये टाकूया तेल. तेल गरम झाल्यानंतर टाकूया मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी तळतळली की मग टाकूया जिरे. जिरे तळतळले की कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर टाकूया वाटण. वाटण टाकल्यावर गॅस थोडासा लो आचेवर करायचा आणि हे वाटण परतवून घ्यायचे. वाटण आपल्याला लो आचेवरच परतवायचं आहे, कारण वाटण आपण कोरडेच तयार करून घेतले, कुठेही पाण्याचा वापर नाही केला, म्हणून हे एकसारखे लो आचेवर परतवत राहायचं आहे. आता वाटण चांगले परतवले, यामध्ये टाकूया टमाटा. तर चिरून घेतलेला टमाटा टाकल्यानंतर पुन्हा एकसारखं मिक्स करायचं आणि लो आचेवरच हे परतवत राहायचं. आता थोडासा गॅस मी मध्यम केला आहे आणि मध्यम गॅसवरच हे परतवत राहायचं आहे. तर टमाटाही वाटणात मऊ पडला आहे आणि टमाट्याच्या पाण्यात हे वाटण चांगले परतले गेले. आता टाकूया यामध्ये हळद, मिक्स करूया.
आता हे मिक्स झाल्यानंतर टाकूया घेवडा. तर घेवड्याचं पाणी सर्व निथळून गेलं आहे. तर इथे मी सर्व घेवडा टाकून घेतला. मिक्स करूया आणि वाटणात या मसाल्यामध्ये एकसारखा घेवडा परतवत राहायचा आहे. घेवडा वाटणात चांगला एकजीव करून घ्यायचा. आता हे सर्व वाटण आणि घेवडा एकजीव झाल्यानंतर यामध्ये टाकूया थोडंसं पाणी. तर मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलं, आपण वाटण करून घेतलं होतं आणि ते ढवळून घेवड्यात टाकलं. आता हे पुन्हा थोडंसं मिक्स करूया. अजून थोडंसं कोरडं वाटते तर मी अजून अर्धा कप पाणी यामध्ये ॲड केलं आणि हे मिक्स करून घेतलं. आता गॅस आपल्याला मध्यम आचेवर करून एक तीन ते चार मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं आहे. आता तीन ते चार मिनिटांनंतर चेक करून पाहूया. तर आपला घेवडाही मस्त असा शिजला आहे. तर तुम्ही पाहू शकता घेवडा मऊ पडला आहे आणि सर्व वाटण हा सर्व मसाला घेवड्याला कोट झाला आहे. आता यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. आपण वाटणातही मीठ घेतलं होतं म्हणून आता थोडंसं मीठ आपल्याला कमी वापरायचं आहे. मिक्स करायचं आहे मीठ. हे सर्व एकजीव झाल्यानंतर यावर पुन्हा आपण एखाद मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि अर्धा ते एक मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. तर मस्त अशी घेवड्याची लथपथ आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीची ही भाजी तयार झाली. खायलाही खूप मस्त अशी लागते. वरून टाकूया चिरलेली कोथिंबीर. काही भागांमध्ये ह्या घेवड्याला वालाच्या शेंगाही म्हणतात. तर आता घेवड्याची भाजी गरमागरम सर्व करूया. तर तयार आहे आपली गावरान पद्धतीने चटपटीत अशी घेवड्याची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.